बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सुरू आहे. पाचव्या सीझनमधील दुसरा आठवडा. या सीझनमध्ये स्पर्धक आपल्याला वेगवेगळ्या टास्क दरम्यान वेगवेगळी योजना आखताना दिसतात आहे. आता स्पर्धकांसमोर आणखीन एक मोठा टास्क आहे, तो म्हणजे नॉमिनेशनचा. दुसऱ्या आठवड्यातील नॉमिनेशन आज पार पडणार आहे. या नॉमिनेशनमध्ये स्पर्धकांनी एकमेकांची नावं घेतली आहे. काही जणांचा काही जणांना त्रास होतो आहे, तर काही स्पर्धक आपल्यापेक्षा स्ट्रॉंग स्पर्धकाला घराबाहेर काढण्यासाठी पाहतात आहे. अशातच कोणते स्पर्धक या आठवड्यात नॉमिनेट होतील आणि कोणते स्पर्धक सेफ होतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मग तुम्हाला काय वाटतं, या आठवड्यात बिग बॉसच्या घरातून कोण बाहेर जाईल? तुमचा आवडता स्पर्धक कोण आहे? कोण जास्त चांगलं खेळत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.